नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Marathi Gk या यूट्यूब चॅनलवरती सर्वांचे स्वागत आहे. तर पहा, आजच्या व्हिडिओमध्ये आपण नोंदणी व मुद्रांक शुल्क भरतीसाठी काही अतिसंभाव्य प्रश्न पाहणार आहोत. हे प्रश्न पहा तुम्हाला परीक्षेच्या दृष्टिकोनातून महत्त्वपूर्ण ठरणारे आहेत. तरी तुम्ही चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, कारण तुम्हाला अशीच महत्त्वपूर्ण व्हिडिओ नक्कीच बघावयास मिळतील. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहा, प्रश्न क्रमांक पहिला, खालीलपैकी कोणती महाराष्ट्रातली पहिली राजकीय संघटना होती? विद्यार्थी मित्रांनो, प्रश्नाचं जर उत्तर येत असेल तर कमेंट बॉक्समध्ये देत चालायचं आहे. तर पहा, या प्रश्नाचं उत्तर पहा ऑप्शन क्रमांक तीन, बॉम्बे असोसिएशन. तर बॉम्बे असोसिएशन ही पहा महाराष्ट्रातली पहिली राजकीय संघटना होती. प्रश्न क्रमांक दुसरा, पानिपतची तिसरी लढाई कोणत्या वर्षी झाली? तर या प्रश्नाचं उत्तर पहा ऑप्शन क्रमांक तीन, सन सतराशे एकसष्टमध्ये. तर पानिपतची तिसरी लढाई पहा सन सतराशे एकसष्ट या वर्षी झालेली आहे. प्रश्न क्रमांक तिसरा, काळा घोडा उत्सव कोणत्या शहरामध्ये साजरा केला जातो? तर ऑप्शन क्रमांक एक पहा मुंबई. तर मुंबई या शहरामध्ये काळा घोडा हा उत्सव साजरा केला जातो. प्रश्न क्रमांक चौथा, आपले राष्ट्रगीत सर्वात प्रथम कोणत्या वर्षी गाण्यात आलेले होते? तर या प्रश्नाचं उत्तर पहा ऑप्शन क्रमांक एक, सन एकोणीसशे अकरामध्ये. तर पहा, आपल्या भारताचे जे राष्ट्रगीत आहे तर ते पहा सर्वात प्रथम सन एकोणीसशे अकरा या वर्षी गाण्यात आलेले होते. प्रश्न क्रमांक पाच पहा, खालीलपैकी कोणी मराठी पुस्तक छावाचे लेखक आहेत किंवा लेखन केलेले आहे? तर या प्रश्नाचं उत्तर पहा ऑप्शन क्रमांक तीन, शिवाजी सावंत. तर पहा, छावा या मराठी पुस्तकाचे लेखक कोण आहेत? तर ते शिवाजी सावंत हे आहेत. प्रश्न क्रमांक सहा, जगप्रसिद्ध कैलास मंदिराची निर्मिती कोणाच्या काळामध्ये झालेली आहे? तर ऑप्शन क्रमांक चार पहा राष्ट्रकूट. तर पहा, जगप्रसिद्ध कैलास मंदिराची निर्मिती ही राष्ट्रकूट या काळामध्ये झालेली आहे. प्रश्न क्रमांक सात, ऑल इंडिया मुस्लिम लीगचे पहिले अध्यक्ष पुढीलपैकी कोण होते? तर ऑप्शन क्रमांक तीन पहा आगा खान. तर आगा खान हे पहा ऑल इंडिया मुस्लिम लीगचे पहिले अध्यक्ष होते. तर ऑल इंडिया मुस्लिम लीगची स्थापना कोणी केलेली आहे? तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये उत्तर देण्याचा प्रयत्न करा.
प्रश्न क्रमांक आठ पहा, राष्ट्रीय मतदार दिवस कोणत्या दिवशी साजरा केला जातो? तर या प्रश्नाचं उत्तर पहा ऑप्शन क्रमांक दोन, पंचवीस जानेवारी. तर पहा, पंचवीस जानेवारी या दिवशी राष्ट्रीय मतदार दिवस हा साजरा केला जातो. प्रश्न क्रमांक नऊ, इंडिया फॉर इंडियन्स ही घोषणा डॅश यांनी केली होती. तर ऑप्शन क्रमांक तीन, स्वामी दयानंद. तर स्वामी दयानंद यांनी पहा इंडिया फॉर इंडियन्स ही घोषणा केलेली होती. प्रश्न क्रमांक दहा पहा, कुष्ठरोग बरा करण्यासाठी कोणते प्रभावी औषधी म्हणून वापर करतात? तर या प्रश्नाचं उत्तर पहा ऑप्शन क्रमांक चार, डॅप्सन. तर पहा, कुष्ठरोग बरा करण्यासाठी डॅप्सन हे प्रभावी औषधी म्हणून वापर केला जातो. प्रश्न क्रमांक अकरा, राधानगरी अभयारण्य महाराष्ट्रातील कोणत्या ठिकाणी आहे? तर ऑप्शन क्रमांक चार पहा, कोल्हापूर. तर राधानगरी अभयारण्य हे पहा महाराष्ट्रातील कोल्हापूर या जिल्ह्यामध्ये आहे. प्रश्न क्रमांक बारा, खालीलपैकी कोणत्या शहरामध्ये महाराष्ट्र राज्यातील प्रथम सूतगिरणी स्थापन करण्यात आली होती? तर ऑप्शन क्रमांक एक पहा, मुंबई. तर पहा, मुंबई या शहरामध्ये महाराष्ट्रातील प्रथम सूतगिरणी स्थापन करण्यात आलेली होती. प्रश्न क्रमांक तेरा, त्र्यंबक बापूजी ठोंबरे यांना कोणत्या टोपण नावाने ओळखले जाते? तर ऑप्शन क्रमांक चार पहा, बालकवी. तर त्र्यंबक बापूजी ठोंबरे यांना पहा बालकवी या टोपण नावाने ओळखले जाते. प्रश्न क्रमांक चौदा, दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार भारतातील कोणत्या शहरामध्ये साक्षरता दर सर्वात कमी आहे? तर या प्रश्नाचं उत्तर पहा ऑप्शन क्रमांक दोन, बिहार. तर पहा, दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार भारतातील कोणतं राज्य आहे? तर ते बिहार या राज्यामध्ये पहा साक्षरता दर हा सर्वात कमी आहे. प्रश्न क्रमांक पंधरा पहा, भारताचा सर्वोच्च नागरी पुरस्कार पुढीलपैकी कोणता आहे? तर ऑप्शन क्रमांक चार पहा, भारतरत्न. तर पहा, भारताचा सर्वोच्च नागरी पुरस्कार कोणता आहे? तर तो भारतरत्न आहे. तर भारतरत्न पुरस्काराची सुरुवात केव्हा झालेली आहे? तर ती सन एकोणीसशे चोपन्न. कधी? सन एकोणीसशे चोपन्न या वर्षी भारतरत्न या पुरस्काराची सुरुवात झालेली आहे. प्रश्न क्रमांक सोळा, मुंबई येथे झालेल्या ऑल इंडिया ट्रेड युनियन काँग्रेसच्या पहिल्या अधिवेशनाचे अध्यक्ष खालीलपैकी कोण होते? तर ऑप्शन क्रमांक दोन पहा, लाला लजपत रॉय. तर पहा, मुंबई येथे झालेल्या ऑल इंडिया ट्रेड युनियन काँग्रेसच्या पहिल्या अधिवेशनाचे अध्यक्ष कोण होते? तर ते लाला लजपत राय हे होते.
प्रश्न क्रमांक सतरा, खालीलपैकी जगातील सर्वात लांब पर्वतश्रेणी कोणती आहे? तर ऑप्शन क्रमांक तीन पहा, हिमालय पर्वतश्रेणी. तर पहा, हिमालय पर्वतश्रेणी ही जगातील सर्वात लांब पर्वतश्रेणी आहे. प्रश्न क्रमांक अठरा, राष्ट्रीय काँग्रेसची स्थापना खालीलपैकी कोणत्या वर्षी झाली? तर ऑप्शन क्रमांक तीन पहा, सन अठराशे पंच्याऐंशीमध्ये. तर राष्ट्रीय काँग्रेसची स्थापना ही सन अठराशे पंच्याऐंशी या वर्षी झालेली आहे. प्रश्न क्रमांक एकोणीस पहा, पंडिता रमाबाई यांना कैसर ए हिंद हा पुरस्कार का देण्यात आलेला आहे? तर या प्रश्नाचं उत्तर ऑप्शन क्रमांक दोन, स्त्री शिक्षणासाठी केलेल्या कामाचे कौतुक करण्यासाठी यासाठी पहा पंडिता रमाबाई यांना कैसर ए हिंद हा पुरस्कार देण्यात आलेला आहे. प्रश्न क्रमांक वीस पहा, भारतामध्ये पवन ऊर्जेत प्रथम राज्य पुढीलपैकी कोणते आहे? तर ऑप्शन क्रमांक एक पहा, तामिळनाडू. तर भारतामध्ये पहा पवन ऊर्जेमध्ये प्रथम राज्य कोणतं आहे? तर ते तामिळनाडू हे राज्य आहे. प्रश्न क्रमांक एकवीस पहा, मुंबई विद्यापीठ अस्तित्वात येण्यापूर्वी खालीलपैकी कोणते महाविद्यालय स्थापन करण्यात आले होते? तर ऑप्शन क्रमांक तीन पहा, विल्यम्स कॉलेज. तर पहा, मुंबई विद्यापीठ अस्तित्वात येण्यापूर्वी पहा विल्यम्स कॉलेज हे महाविद्यालय स्थापन करण्यात आलेले होते. प्रश्न क्रमांक बावीस, केंद्र सरकारला सर्वात जास्त महसूल कोणत्या करापासून मिळतो? तर ऑप्शन क्रमांक एक पहा, उत्पादन शुल्क. तर केंद्र सरकारला पहा सर्वात जास्त महसूल हा उत्पादन शुल्क या करापासून मिळतो. प्रश्न क्रमांक तेवीस, चांदी उत्पादनात भारतात कोणत्या राज्याचा प्रथम क्रमांक लागतो? तर ऑप्शन क्रमांक एक पहा, राजस्थान. तर चांदी उत्पादनामध्ये पहा भारतामध्ये राजस्थान या राज्याचा प्रथम क्रमांक लागतो. प्रश्न क्रमांक चोवीस, भारतातील कोणत्या उद्योगाला सनराईज इंडस्ट्रीज असे म्हटले जाते? तर या प्रश्नाचं उत्तर पहा ऑप्शन क्रमांक दोन, अन्नावर प्रक्रिया करणारा उद्योगधंदा. तर पहा, भारतातील जो अन्नावर प्रक्रिया करणारा उद्योगधंदा आहे तर त्याला सनराईज इंडस्ट्रीज असे म्हटले जाते. प्रश्न क्रमांक पंचवीस, पूर्व भारतातील सर्वात मोठे फुलपाखरू उद्यान कोणत्या राज्यामध्ये तयार करण्यात आले आहे? तर ऑप्शन क्रमांक चार पहा, झारखंड. तर पूर्व भारतातील सर्वात मोठे फुलपाखरू उद्यान हे पहा झारखंड या राज्यामध्ये तयार करण्यात आलेले आहे.
प्रश्न क्रमांक सव्वीस, खालीलपैकी कोणते बंदर हे लोह खनिज निर्यातभिमुख आहे? तर ऑप्शन क्रमांक दोन पहा, नवीन मंगलोर. तर पहा, नवीन मंगलोर हे जे बंदर आहे तर ते पहा लोह खनिज निर्यातभिमुख आहे. प्रश्न क्रमांक सत्तावीस, भारतातील प्रसिद्ध रॉक गार्डन पुढीलपैकी कोणत्या शहरामध्ये आहे? तर ऑप्शन क्रमांक तीन पहा, चंदीगड. तर पहा, भारतातील प्रसिद्ध रॉक गार्डन हे चंदीगड या शहरामध्ये आहे. प्रश्न क्रमांक अठ्ठावीस पहा, भारतात अनुसूचित जमातीच्या संख्येचे एकूण लोकसंख्येचे प्रमाण सर्वाधिक असलेले राज्य कोणते आहे? तर ऑप्शन क्रमांक तीन पहा, मिझोरम. तर पहा, भारतात अनुसूचित जमातीच्या संख्येचे एकूण लोकसंख्येचे प्रमाण सर्वाधिक असलेले राज्य कोणते आहे? तर तो मिझोरम हे राज्य आहे. प्रश्न क्रमांक एकोणतीस, भिलाई येथे लोह पोलाद कारखान्याची निर्मिती ही डॅश पंचवार्षिक योजनेची निष्पत्ती आहे. तर या प्रश्नाचं उत्तर पहा ऑप्शन क्रमांक दोन, दुसऱ्या. तर पहा, भिलाई येथे लोह पोलाद कारखान्याची निर्मिती ही दुसऱ्या पंचवार्षिक योजनेची निष्पत्ती आहे. प्रश्न क्रमांक तीस असा आहे, रोजगार हमी योजना पहिल्यांदा कोणत्या जिल्ह्यामध्ये सुरू झाली? तर ऑप्शन क्रमांक दोन पहा, सांगली. तर रोजगार हमी ही जी योजना आहे तर ती पहा पहिल्यांदा सांगली या जिल्ह्यामध्ये त्यांची सुरुवात झालेली आहे.